नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा आपले Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यातील सहावा पाठ थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. यामध्ये आपण महान क्रांतिकारक व आंतरराष्ट्रीय कृषी तज्ज्ञ डॉक्टर पांडुरंग खानखोजे यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर अशाच प्रकारचा पाठ आपण इयत्ता सहावीमध्ये देखील बघितलेला होता, ज्या पाठाचं नाव आहे ओळख थोरांची, ज्यामध्ये आपण दादाजी खोब्रागडे आणि खाशाबा जाधव यांच्याविषयी माहिती घेतलेली होती. अगदी तशाच प्रकारचा हा देखील पाठ आहे. यामध्ये पांडुरंग खानखोजे यांच्याविषयी आपण संपूर्ण माहिती घेतलेली आहे. त्यांनी कशा प्रकारचे कार्य केलेले आहे, त्याबद्दल त्यांना कोणते पुरस्कार भेटलेले आहेत, त्यांना जे त्यांनी कार्य केलेलं आहे त्यामध्ये येणाऱ्या अडचणी, त्याच्यावर त्यांनी कशी मात केली, या सर्व गोष्टी आपण या पाठामध्ये बघितलेल्या आहेत. तर आता बघूयात या पाठाचा स्वाध्याय. चला तर मग सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला, खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. त्यामध्ये अ, तात्या आजोबाच्या मांडीवर बसून भाऊ स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा ऐकत असत. तर हे विधान कसं आहे? सत्य आहे. आ, भाऊचं मन वळवण्यात वडिलांना यश आलं. तर हे विधान असत्य आहे. ई, लोकमान्य टिळकांनी भाऊंना परदेशी जाऊन शिकून परतण्याचा सल्ला दिला. तर हे विधान सत्य आहे. ई, भाऊंनी गहू, मका, तूर आणि चवळी यांचे वाण तयार केले. तर हे विधान देखील सत्य आहे. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. तर या ठिकाणी दिलेला आहे भाऊ खेडोपाडे जाऊन या विषयांवर भाषण देत असत. त्यांच्या भाषणाचे विषय आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. तर पहिला आहे स्वदेशी चळवळ, दुसरा आहे भारतीय इतिहास आणि तिसरा आहे भारतीय स्वातंत्र्य. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, कंसातील योग्य पर्याय शोधून रिकाम्या जागा भरा.
त्यामध्ये अ भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी रिकामी जागा येथे प्राप्त केली. आता या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले आहेत जपान, अमेरिका आणि मेक्सिको. तर यातील योग्य पर्याय कोणता आहे? अमेरिका. भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी अमेरिका येथे प्राप्त केली. त्यानंतर आहे आ रिकामी जागा या विषयात भाऊंचा दबदबा वाढला. फिजिक्स, जेनेटिक्स आणि मॅथमॅटिक्स. तर हे तीन पर्याय दिलेले आहेत, त्यातील योग्य पर्याय कोणता आहे? जेनेटिक्स. जेनेटिक्स या विषयात भाऊंचा दबदबा वाढला. ई भाऊंनी रिकामी जागा या विषयात डॉक्टरेट मिळवली. यामध्ये पर्याय आहेत वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र आणि कृषीशास्त्र. तर यातील योग्य पर्याय आहे कृषीशास्त्र. भाऊंनी कृषीशास्त्र या विषयात डॉक्टरेट मिळवली. प्रश्न चौथा, मक्यापासून कोणकोणते पदार्थ तयार केले जातात त्यांची यादी करा. तर यामध्ये रोटी, त्यालाच भाकरी असे म्हणतात, तेल, भाजी, पॉपकॉर्न, तर या सर्व गोष्टी मक्यापासून बनतात. त्यानंतर चर्चा करूया या शीर्षकाखाली आपल्याला प्रश्न दिला आहे. कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनामुळे धान्याची विपुलता वाढली आहे, या विषयावर वर्गात चर्चा करा. तर याचं उत्तर आहे, कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनामुळे संकरित बियाण्यांचा शोध लागला, ज्यामुळे पिकांवर जास्त आजार पडत नाहीत, तसेच अळी लागत नाही व भरघोस पीक घेता येते. त्यामुळे उत्पन्न वाढते आणि धान्याची विपुलता वाढते. याचाच अर्थ कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनामुळे धान्याची विपुलता वाढली आहे. त्यानंतर शोध घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला प्रश्न दिला आहे. दूरदर्शन, वृत्तपत्रे, पुस्तके, आंतरजाल यांसारख्या विविध माध्यमांद्वारे तुम्हाला आवडणाऱ्या थोर व्यक्तींची माहिती मिळवा, त्या माहितीचे हस्तलिखित तयार करा. आता या ठिकाणी तुम्हाला पेपरमध्ये किंवा तुम्ही जर इंटरनेटवर सर्च केलं तर त्या ठिकाणी तुमच्या आवडत्या ज्या कोणी महान व्यक्ती आहेत त्यांच्याविषयी माहिती लिहायची आहे. आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये डॉक्टर अब्दुल कलाम, त्याचबरोबर विवेकानंद यांची देखील माहिती दिलेली आहे. ते तुम्ही जर बघितलं तर ते माहिती देखील तुम्हाला या ठिकाणी लिहिता येईल.
आता तुम्ही काय कराल या शीर्षकाखाली प्रश्न आहे. तुम्ही सहलीसाठी गडावर गेला आहात, तेथील परिसरात फिरताना तुम्हाला पाण्याच्या बाटल्या व कचरा दिसत आहे, तर अशा वेळेस तुम्ही काय कराल हे सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे, आम्ही परिसरात पडलेल्या सर्व पाण्याच्या बाटल्या व कचरा एखाद्या पिशवीत गोळा करू आणि योग्य जागी नेऊन ठेवू. त्या परिसरात स्वच्छता ठेवण्याविषयीचे फलक लावू. ठिकठिकाणी कचरा पेट्या ठेवू. तसेच तेथील व्यवस्थापन समितीशी स्वच्छता व शिस्त पालनासंबंधी चर्चा करू. त्यानंतर खाली दिलेला तक्ता पूर्ण करा. तर या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे, त्यातील क्रिया आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. तर काय आहे? वाक्य, क्रियापद, क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषणाचा प्रकार. तर खाली काही वाक्य दिलेले आहेत, त्यातील क्रियापद कोणतं आहे, क्रियाविशेषण कोणतं आहे आणि क्रियाविशेषणाचा प्रकार कोणता आहे ते लिहायचं आहे. तर पहिलं वाक्य आहे, काल तो मुंबईला गेला. तर या वाक्यातील क्रियापद आहे गेला, क्रियाविशेषण आहे काल आणि क्रियाविशेषणाचा प्रकार आहे कालवाचक क्रियाविशेषण. त्यानंतर दुसरं वाक्य आहे, तो भरभर जेवतो. तर यातील क्रियापद आहे जेवतो, क्रियाविशेषण आहे भरभर आणि क्रियाविशेषणाचा प्रकार आहे रीतिवाचक क्रियाविशेषण. तिसरं आहे, इथे शहाळी मिळतात. तर क्रियापद आहे मिळतात, क्रियाविशेषण आहे इथे आणि प्रकार आहे स्थलवाचक क्रियाविशेषण. चौथं वाक्य आहे, मी तो धडा दोनदा वाचला. तर क्रियापद आहे वाचला, क्रियाविशेषण आहे दोनदा आणि क्रियाविशेषणाचा प्रकार आहे संख्यावाचक क्रियाविशेषण. त्यानंतरचा प्रश्न बघूयात. खालील वाक्यात कंसातील योग्य रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय लिहा. यामध्ये दिले ढसाढसा, सावकाश, टपटप आणि आपोआप. तर योग्य ठिकाणी योग्य पर्याय आपल्याला लिहायचा आहे. अ माझ्या डोळ्यातून रिकामी जागा आसवे गळू लागली. मग आसवे सावकाश गळतात का? नाही. ढसाढसा गळतात का? नाही. आपोआप गळतात का? आपोआप गळतात, परंतु आपल्याला योग्य शब्द घालायचा आहे. तर योग्य शब्द कोणता येईल? टपटप. माझ्या डोळ्यातून टपटप आसवे गळू लागली.
आ मी आईच्या गळ्यात पडून रिकामी जागा रडलो. आता या ठिकाणी आता तीनच पर्याय राहिलेले आहेत, टपटप आपला झालेला आहे. मग मी आईच्या गळ्यात पडून सावकाश रड रडलो होईल का, आपोआप रडलो होईल का? नाही. मग ढसा ढसा रडलो हा शब्द येईल. त्यानंतर ई रात्र होताच सगळ्यांचे डोळे रिकामी जागा मिटू लागले. तर आता दोन पर्याय राहिलेले आहेत, दोन्हीपैकी कुठला पर्याय येईल? आपोआप. आता राहिला एकच पर्याय आणि एकच रिकामी जागा. ई पक्षाने आपले पंख सावकाश फडफडवले. तर अशा प्रकारचे ह्या रिकाम्या जागी योग्य शब्द आपल्याला लिहिता येतील. आलं लक्षात? I hope तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.